लहान वयात मुलांवर निराधार होण्याची वेळ येते हे अत्यंत दुर्दैवी आहे, पण अशा मुलांना धीर देऊन त्यांना शैक्षणिक आणि आर्थिक मदत करणं कौतुकास्पद आहे. लोकनेते पी एन पाटील यांनी आपलं आयुष्य जनतेच्या सेवेत घालवलं. त्यांचे विचार घेऊन आपणही समाज कल्याणासाठी प्रयत्नशील असल्याचं जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथल्या निराधार मुलांना शैक्षणिक साहित्यासाठी आर्थिक मदत वितरण प्रसंगी ते बोलत होते. करवीर तालुक्यातील सांगरुळ इथं गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे आणि पी एन पाटील प्रेमी ग्रुप यांच्या वतीनं गावातील पालकत्व हरवलेल्या मुलांना शैक्षणिक साहित्यासाठी आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, प्रकाश मुगडे, कुंभी कारखान्याचे माजी संचालक भरत खाडे प्रमुख उपस्थित होते. लोकनेते पी एन पाटील यांनी राजकारण करत असताना समाजकारणाला अधिक महत्त्व दिलं होतं. त्यांच्या पश्चात आपण समाजकारणाचा वसा पुढं सुरू ठेवणार असल्याचं राहुल पाटील यांनी सांगितलं. लोकनेते पी एन पाटील यांनी आपली हयात जनतेची सेवा करण्यात घालवली. त्यांची प्रेरणा घेऊन त्यांच्या जयंतीनिमित्त आपण गावातील निराधार मुलांच्या शिक्षणासाठी मदत करण्याचा निर्णय घेतला. सण किंवा समारंभावर खर्च करण्यापेक्षा सण समारंभावर खर्च करण्यापेक्षा गावातील निराधार मुलांचं शैक्षणिक पालकत्व घेण्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार असल्याचं बाळासाहेब खाडे यांनी सांगितलं. यावेळी भरत खाडे, प्रकाश मुगडे, कृष्णा चाबुक, आनंदराव नाळे, दत्तात्रय बोलावे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सरपंच शीतल खाडे, उपसरपंच सचिन नाळे, बाळासाहेब यादव, तुकाराम जंगम, बी डी खाडे, दीपक घोलपे, बाळासो खाडे शिवारे, रवींद्र खाडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.